प्रसन्न माळशिरस. दोन वरती आहे तुळजा भवानी प्रसन्न सौ अंकित कुमारी अंकुरा अंकिता रणजित निंबाळकर फलटण. तीनला भैरवनाथ प्रसन्न जोगी प्रसन्न प्रसाद रोहिदास भालेकर किरावली कर्जत कार्तिक गायकवाड पाटील तोरगाव.
सातवी सातवी आहे ना?
चार वरती आहे गावदेवी प्रसन्न भैरव चेतन पाटील आयरे बेंबवली दादा गायकवाड करंजपूर. पाचला शेखर आप्पा माने. सोळा सेमी आठ सोळा सेमी फायनल या मैदानाचा आठ सोडवायचं.
इथनं बसेल का मग? हम्म.
घ्या लावून घ्या सेमी फायनल आठ लावून घ्या. बैलगाडी मालक सेमी आठ लावून घ्या, सेमी आठ लावून घ्या. आठ सुट्टी या मैदानाचा. आता सुंदर गाडी पळाली अविनाशांना मोडक आणि कोण सरपंच महेश जाधव हा शंकरदादा गायकवाड यांच्याकडून आता सुंदर गाडी पावली सोन्यावर आबाची वाडीकरांनी. त्याबद्दल सोन्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं पारितोषिक. आपला मनपूर्वक धन्यवाद.
सरजा दोन वर आहे ना?
स्क्रीन समोर जेवढी आहेत ना बाहेर घ्या, बाहेर बाहेर जा. बाबू कोपरा बाहेर हाना हाना
पहलवान निखिल भैया काळे,
हाना ते कोपरा बाहेर.
पहलवान निखिल भैया काळे कनेर मगाशी सहा मध्ये सुंदर गाडी पळाली. गलास बैलाची मला पहलवान निखिल भैया काळे यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचे पारितोषिक आले. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
दिसतंय का वर?
आणि ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आहे आलेल्या कारुंडकरांसाठी.
हो, सरजा दोन वरती आहे. सरजा दोन.
भैया पुढं सर पुढं.
आता सुटणार आहे बापू गेला बाजूला.
बकासूर नाही बाबा. म्हसोबा यात्रेनिमित्ताची भरलंय तिकडे येतो बस बकासूर. यात सर्जा आहे.
पहिल्या सेमीचे विजेते गाडी मालक आपल्याला सामना दिलेले. आपण स्टेज स्टेजकडे यायचं. पहिल्या सेमीचे विजेते गाडी मालक आपण स्टेजकडे या. राजाभाऊ मारणे देवा बायवा ग्रुप बरोबर मुळशीकर आपण या ठिकाणी स्टेज या. पहिल्या सेमीतले विजेते गाडी मालक स्टेजकडे या. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक लाला पाटील उरुळी कांचन या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित झाले. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आणि त्यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचे पारितोषिकाला आपला मनपूर्वक धन्यवाद. अहो, एक नंबर तासावर गेलेले या किरा माग या मागे या परोबा गाडीला पुरवठ्या कडेच्या उरवडे मुळशीकर आपण ताबडतोब स्टेज करूया. पहिल्या सीमेचे विजेते गाडी मालक उरवडे मुळशीकर. गाडा सुटल्या, गाडा सुटल्या. सेमी फायनल या मैदानात सुटला आणि आतमध्ये लढत चालू आहे.
सर्जा बघा सर्जा मित्रांनो, सर्जा.
सुंदर अशा गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे लक्षा पळतोय, मध्ये सर्जा पळतोय, पलीकडे सुंदर गाडी पळतोय. लढत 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 लढत.
सर्जाचं काय माहिती काय झालं,
हा
काय आलं?
हरला काय सरजा? हम्म?
सेमीफायनल आजचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल आजचा निकाल तास क्रमांक सहा मधून बैलगाडी नंदा सुंदर फॅन्स क्लब शिर्डी शिंगणापूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. नांदेड सुंदर फॅन्स क्लब शिर्डीकरांचा घरचा साज पळाला. नांदेड आणि सुंदरची गाडी पळाली. सुंदर गाडी पळाली. नगर जिल्ह्याचा पट्टा बाबूनगर.